राजकारणात भविष्य पाहणारे जास्त झाले आहेत. तुम्ही अनेक वेळा पक्षांशी गद्दारी केली, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका, असा घणाघात संजय शिरसाट यांनी केला. पूर्वी झालेल्या घटनांबाबत पुनरावृत्ती होईल असं समजू नका. आम्ही अमित शहासोबत उठाव केलाय, त्यावेळी स्पष्ट संवाद झाला. येणारी निवडणूक आम्ही युतीत लढणार आणि धनुष्यबाणावर लढणार, कमळावर लढण्याचा प्रश्नच नसल्याची स्पष्टोक्ती संजय शिरसाट यांनी केली आहे. कुणबी दाखला द्यायचा की नाही घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न. आर्थिक दुर्बल घटक असणारे कुणबी दाखले घेतील, त्यांना लाभ व्हायला हवा म्हणून हे दाखले आहेत. त्यांना शिक्षणाचा फायदाही होईल. ज्यांना वाटेल ते फायदा घेतील, ज्यांना घ्यायचा नाही त्यांनी घेऊ नये. या संवादाला निगेटिव्ह घेऊ नका, त्यात कमीपणा वाटत नसल्याचं स्पष्टीकरण संजय शिरसाट यांनी दिलं आहे. आम्हाला अपात्रता किंवा पात्रता याची चिंता नाही. इतिहास पाहिला तर याआधी सर्व बाबींमध्ये अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळालेलं चिन्ह मिळालेलं आहे. आता झालेल्या सुनावणीत आम्ही सगळे पुरावे दिले आहेत. येणाऱ्या दहा तारखेला निर्णय लागेल, निकाल आमच्या बाजूने लागेल असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. एकनाथ शिंदेंवर आणखी काही जाऊ नये म्हणून काही लोक आधीच दक्षता घेत होते. मंत्री असून त्यांना बैठकीत येऊ देत नव्हते, नाहीतर आरक्षण प्रश्न सुटला असता. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक त्यांना काम करून देत नव्हते, अशी टीकाही त्यांनी केली. फक्त यायचं, बसायचं, जेवायचं, चहा घ्यायचा इतकंच काम उद्धव ठाकरेंनी नागपूर अधिवेशनात केलं असल्याचा घणाघात संजय शिरसाट यांनी केला. संजय राऊत यांना खूप ठिकाणी नाक खुपसता येतं. टेंडर घोटाळ्यात सभागृहात सगळे बोलले, मात्र इथं त्यांनी नाक नाही टाकलं, कारण सत्य संजय राऊत यांना माहीत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आम्ही कोणाच्या स्क्रिप्ट वाचत नसल्याचंही स्पष्टीकरण संजय शिरसाट यांनी दिलं.
भाजप चिलीम मारून पक्ष फोडते आणि तुम्ही ड्रग्स घेऊन भ्रष्टाचार करता, हा त्यातला फरक आहे. गंजिटीसारखे तुम्ही सुद्धा तुम्ही ते ड्रग्सच्या नशेमध्ये असल्यासारखे तुम्ही वावरताय आणि त्या असलेल्या उठाबा गटाची वाट लावताय. कधीतरी याची लाज स्वतःला वाटू द्या. आपण काय केलंय याचा जर तुम्ही आलेख जर पाहिला ना तर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीही लागणार नाही. माणसात माणूस न ठेवला ठेवला त्यांना एकमेकापासून दूर करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. याचे फळ तुम्हाला भोगावं लागतील. कुणाचीही दलाली करा, परंतु पक्षाला फोडून फोडण्याचं पाप तुम्ही केलंय. हे दलाली तुमचे काही दिवसांनी जेव्हा तुमचं काम संपेल ना, जर ज्याची दलाली करत होते ते तुम्हाला लात मारल्याशिवाय राहणार.
सगळ्यात जास्त टेंडरबाज लोक हे शिंदे गटात आहेत असे संजय राऊत.
प्रूफ द्या, काहीतरी करा ना. तुम्हाला कोण न्यायालय, सरकारवर विश्वास असेल तर न्यायालय जा ना तिथं. तुमची हुशारी, तुमची अक्कल त्या ठिकाणी वापरा ना.
घोषणा तुम्ही असे आरोप काय करता? जा तुमचे पी I L दाखल करा. जर असं असेल ना तर त्यांनी सगळ्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि दिला न्यायालय आदेश. पण तुमचा न्यायालयावर विश्वास नाही, तुमचा सरकारवर विश्वास नाही, तुम्ही म्हणजेच सर सर सर्वस्वी आहात असं जे समजताय, जे तुम्हाला आविर्भाव झालेला आहे, जे तुम्हाला अहंकार झालेला आहे, त्या अहंकारामध्ये तुम्ही इतरांना घेऊन डुबतायत एवढं मात्र निश्चित. नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडली. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा एका मुख्यमंत्र्यांनी सर्व समाजाची बाजू घेताना ज्यांना आरक्षण द्यायची त्यांचीही, ज्यांच्या आरक्षणामधून काही कमी होऊ नये याचीही संपूर्णपणे काळजी घेतली. म्हणून इतिहासात पहिल्यांदाच मी जे काय म्हणलो की इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये, कुणबीमध्ये मराठा समाजाचा समावेश आता काही काळामध्ये होणार, त्याचे प्रमाणपत्र वाटण्याची आता म्हणजे सुरुवात सुद्धा झाली. मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतल्यामुळे हे आज सर्व फायदे आज मराठा समाजाला सुद्धा होत आहेत. परंतु कधी कधी असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे इतकं अंगावर ते घेत आहेत, जळत्या निखारावर चालणं ज्याला म्हणतात ना त्या पद्धतीने ते काम करतायत आणि याचं समाज बांधवांनी सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. काही लोक आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही प्रकारे कसं बदनाम केलं जाईल किंवा कसं अडचणीत आणलं जाईल याचा प्रयत्न करतायत. म्हणून मला सर्वांना विनंती, प्रत्येक समाजाला त्यांना आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं, परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा समजून घ्यावी की आपल्यासाठी नेमकं हे करताय का इतर मुख्यमंत्री किंवा इतर जे काही पूर्वीचे काही लोक जी होती, जी सत्ताधारी होती, त्यांनी ज्या भूलतापा दिल्यात तशा भूलतापा देत आहेत. मला वाटतं जे जे एक एक पाऊल दमदारपणे मुख्यमंत्री टाकतायत आणि असलेला तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अल्टिमेटम देणं किंवा मोर्चे काढणं हा जरी तुमचा अधिकार असला तरी सरकार जर धम्म असेल, थांबलेलं असेल, काही करत नसेल तर निश्चित मोर्चे हे जोरात काढले पाहिजेत, सरकारच्या विरोधात गेलं पाहिजे. राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झाले.
भाजपची झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलतायत. आम्हाला काय करायचं किंवा भाजपने भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करून आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही.
आहे. त्यांचा सरकारवर फारसा विश्वास नाही असंही ते सांगतायत आणि हे आंदोलन होईल असंही ते सांगतायत. कसं बघताय या सगळ्या याच्याकडे? कारण आता डेडलाईन नंतर पुन्हा आंदोलन होणार.
सरकार आरक्षणाच्या या आंदोलनाला अत्यंत गांभीर्याने घेत आहे. काही लोकांना वाटतं की सरकार आंदोलन कर्त्याच्या बरोबर जाऊन चर्चा करतं हे योग्य नाही, परंतु आम्ही सरकार म्हणून आपली भूमिका आंदोलन करतानाही समजून सांगतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि महाराष्ट्राचं वातावरण कुठं बिघडू नये याची काळजी सुद्धा घेतो. म्हणून एकमेकाशी साधलेला संवाद हा कधीही निगेटिव्ह घेऊ नका. जर सरकार तुमचं आहे, सरकार तुमच्यासाठी आहे, तर तुमच्याशी बोलायला आम्हाला कोणत्याही प्रकारची कमीपणा वाटत नाही किंवा आम्ही त्याला कमीपणा वाटून घेत नाही. म्हणून संवादामधून जर प्रश्न सुटत असेल आणि आरक्षणाचा मुद्दा जर मार्गी लागत असेल तर त्यामध्ये काही गैर नाही.